गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील कुंभारटोली अंगणवाडी क्रमांक 1 ही अंगणवाडी 1994 पासून आतापर्यंत मेश्राम कुटुंबियांनी दान केलेल्या जागेवरच भरत होती. पण आता ही अंगणवाडी गेल्या 2 महिन्यापासून बंद आहे. अंगणवाडी सेविका पुष्पलता भगत 8 ऑक्टोबर 2024 रोजी दरदिवशीप्रमाणे अंगणवाडीत आल्यावर त्यांना अंगणवाडीच्या इमारतीला कुलूप असल्याचे निदर्शनास आले. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सदरच्या जागेवर मेश्राम कुटुंबाने मालकी हक्काचा दावा करीत असे समजते. अंगणवाडीची इमारत बंद असल्याकारणाने गरोदर महिलांना नाईलाजाने रस्त्यावरच पोषक आहाराचे वाटप करण्यात येत आहे. लहान बालकांना त्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. लाभार्थी कुटुंबाने प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त करीत जर 2 दिवसात अंगणवाडी सुरू करण्यात आली नाही तर ते स्वतःच कुलूप तोडून सेवा सुरू करतील असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. प्रशासनाने तात्काळ या प्रकरणावर लक्ष देऊन काहीतरी मार्ग काढावे अशी मागणी गावकरी या प्रसंगी करीत आहेत.
मी सरिता देवेंद्र गायधने त्या अंगणवाडीची लाभार्थी आहे. आमच्या मुलाला इथे अनौपचारिक शिक्षण मिळत होता, पण आता अंगणवाडी बंद झाल्यामुळे अनौपचारिक शिक्षण रेग्युलर मिळू शकत नाही आणि त्याचा आहार पण रेग्युलर मिळू शकत नाही आणि अंगणवाडीमध्ये आम्हाला रोडावर बसवले जाते, त्यामुळे आम्हाला मदत हवी.
काजल नितीशकुमार घरडे, मी अंगणवाडीची लाभार्थी असून गेल्या 2 महिन्यापासून राशन हा आम्हाला बाहेरच मिळत आहे आणि रस्त्यावर आणि लसीकरणसुद्धा हा बाहेरच होत आहे. आम्हाला अंगणवाडी चालू असणे गरजेचे आहे आता.
मेरा नाम निशा राउत है. मेरे बच्चे को लेके मैं राशन लेने आती हूँ. मुझे रोड पे राशन मिलता है और पिछले महीने से ही राशन रोड में ही मिल रहा है और दूसरों के घरों में लसीकरण कराते हैं. हम कहाँ कहाँ भटकेंगे अपने बच्चे को लेके. आंगनवाड़ी खोलो, बंद रहता है आंगनवाड़ी. हम बच्चे को लेकर इधर उधर होते रहते हैं. अगर आंगनवाड़ी नहीं खुलेंगी तो हम ताला खोल के अंदर घुसेंगे.
पुष्पलता शंकरराव भगत, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी कुंभारटोली, अंगणवाडी सेविका या पदावर कार्यरत आहे 2007पासून. आम्ही दररोजप्रमाणे 8 ऑक्टोंबरला अंगणवाडीमध्ये 9:30 वाजे आलो अंगणवाडी उघडण्याकरिता, तर इथे आम्हाला अंगणवाडीच्या कंपाऊंड वॉलच्या गेटला कुलूप लागलेला दिसला. तर आम्ही इकडे तिकडे विचारपूस केली, तर आमच्या बाजूवाल्या जिथे जी अंगणवाडी आहे त्यांना विचारलं, तर त्यांनी म्हटलं की मी त्रिगुणाबाई मेश्राम यांनी म्हटलं की मी हा कुलूप लावला, माझी जागा आहे ही, शासनाने बनवली असेल अंगणवाडी तरी काही हरकत नाही, पण माझी जागा मला खाली पाहिजे म्हणून मी हा कुलूप लावला. त्या ते असा मग नंतर मग मी आमच्या ऑफिस नागरी प्रकल्प गोंदियाला CDPOच्या नावाने अर्ज केला. त्याच्यानंतर त्याची एक प्रत CO madam, नगर परिषद आमगाव यांना पण दिली. तहसीलदार साहेब आमगाव यांना पण एक प्रत दिली. BDO साहेब पंचायत समिती आमगाव यांना दिली. मला अडचण होते मुलांना आहार द्यायला, अनौपचारिक शिक्षण द्यायला. बरं, इथे लसीकरण होत होता, लसीकरण होत नाही. कोणतेच अंगणवाडीचे जे प्रोग्राम होतात ते होत नाही. आम्ही पोरांना अनौपचारिक शिक्षण देऊ शकत नाही बंद असल्यामुळे. फक्त आता आहारापासून वंचित राहू नये म्हणून मुलांना मदतनीस माझी घरी आहार शिजवते आणि मुलांना घरी नेऊन देते. बाकीचे जे मुलं आहे ते दुसऱ्या अंगणवाडीमध्ये बसून त्यांना आहार व अनौपचारिक शिक्षण देणे सुरू आहे. तरी आमची बसण्याची व्यवस्था करावी. शासनाला मला हीच विनंती आहे की माझी बसण्याची, माझ्या मुलांची अंगणवाडी सेविका मदतनीस आमची बसण्याची व्यवस्था करावी.